हो भूमिका आता या शहरात सगळ्यांना माहित आहे काय भूमिका आहे तर गेल्या विधानसभेत आपण बघितलं काय चित्र होतं आणि या अहमदपूर शहराची काय परिस्थिती आहे ती तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि भूमिका आमची हे राहणार आहे की ह्या सगळ्या पाटलांची चाकरी करण्याच्या ऐवजी आपल्या माणसाच्या पायथ्याशी बसलेलं आपल्याला परवडत परंतु ह्या पाटलांची कवापर्यंत चाकरी करावं हो? कवापर्यंत करायची आज या विधानसभेला या अंबापूर शहरातून माननीय विनायकराव पाटलांना जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के ऐंशी टक्के मुस्लिमांनी मतदान दिलं आणि वेळेस आम्हाला द्यायची वेळ आम्ही आम्ही कुठपर्यंत जाणार आमची भूमिका सड्याची आहे सड्याची उडान कुठपर्यंत असते खूप आटीपर्यंत आम्हाला फक्त नगरपालिकेच्या पलीकडे काय मिळणार आहे आम्हाला का तुम्ही जिल्हा परिषद देणार आहेत पंचायत समिती देणार आहेत विधानसभा देणार आहेत लोकसभा देणार आहेत काय देणार आहेत आम्हाला तुम्ही या दोन्ही पाटला माझा एक सवाल आहे काय देणार आहेत तुम्ही आम्हाला आम्हाला तुम्ही काही देऊ शकत नाही आम्ही आम्हाला फक्त नगरपालिका आहे आणि त्यावेळेस जे तुम्ही आय तुम्ही बाहेरच्या पासते लागता कशासाठी अरे ज्या ज्या जिथं जिसकी जितनी साजेदारी उसकी उतनी भागीदारी आमच्या हिशोबाने तर आम्हाला द्या चौदा हजार आम्ही आमचं मतदान आहे कोणी नाव काढायला तयार नाही आणि आज बाजू एल सी कोण सेकंड नंबरवर बी फॉर्मवर एलेव्हतावरला नाव टाकलं आणि का तू सेटेरी तरी बाजार घ्यायचं ले। ठरलं तुम्ही लिंगा समाजाचा उमेदवार आला म्हणून राष्ट्रवादी अजित पवार कडून मी इकडे ही उमेदवार आला आणि एलेव्हन्तावरला दहा मिट शिल्लक काही चालू तुम्ही बघता मला की तुमची उमेदवारी दाखल करा म्हणून का कशासाठी समाजाचं सहा हजार मत आहे चौदा हजार स्वभावाचं मत आहे तर तुम्ही का म्हणता बनव चौदा हजार वाजा नाल्यांनी तसं केलं आणि हे मी असं केलं तिथं यशूबाईचं नाव तुम्ही पुढं केलं मुजी पाटलाचं नाव पुढं केलं आणि हे म्हणता तुम्ही मेनकडे तुम्ही उमेदवारी जारी केली का कशासाठी आमच्या आव्हान आहे आधी या देश स्वातंत्र्य झाल्यापासून फक्त आम्हाला तुम्ही वापरताय आम्हाला तुम्ही फक्त वापरताय कडीपाऱ्यासारखं कडीपाऱ्याचं काम झालं तुम्ही ताटातून त्याला बाहेर काढून फेकता आमची करून ठेवलेली आहे जातीय समीकरण आपल्या मुस्लिमांची संख्या जर एवढी मोठ्या प्रमाणामध्ये असतो सवालच नाही ना सवालच नाही ना त्यांना माहित आहे या मुसलमाना लातानी घातले तर कुठे जाणार नाही आम्हाला सोडून त्यांच्या डोक्यात साठ बसलेला आहे एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत त्यांच्या डोक्यात किड पडलेले आहेत की यांना लातानी घातल्या तर हे मुस्लिम समाजाला सोडून जाणार आहेत बरु म्हणून त्यांनी त्यांची ही परिस्थिती केलेली आहे मुसलमानाची आज परिस्थिती तशी होऊन बसलेली आहे का दिले नाही का दिलं नाही आता यांची परिस्थिती अशी झाली बघा शिंदेची विधी होऊन बसलेली आहे ते विनायकरावची परिस्थिती अशी झाली आता ते काँग्रेसच्या दारावर जाऊन त्यांना आता विनंती करण्यासाठी ते गेलेत तुमचं तर द्या म्हणून पक्षाचे जिल्हाध्यक्ष ना तुम्ही तो एक उमेदवारी तुमची तुमच्या शहरामध्ये तुमच्या मतदारसंघामध्ये तुम दे राहू शकत नाही काय मुस्लिम समाजाची मुस्लिम समाजाने सगळं यांना बघितलेलं आहे मुस्लिम समाजाची बाबासाहेबांनी बघितलेला आहे बंदी विनायकराव पाटलाने बघितलेला आहे हे मुस्लिम समाजाच्या डोक्यात एकच आता चाट आहे की बाबा आता केव्हापर्यंत यांची चाकरी करायची आपण आणि आज या पुऱ्या शहरामध्ये दलित आणि दुसरीबाणी आपली वज्रबोट बांधलेली आहे आणि जय भीम आणि जय भीमचा नारा देऊन आम्ही पुढल्या काय लागणार आहोत